आज आपल्या केतूर नंबर 2 या गणामध्ये आमदार नारायण आबा पाटील यांची सभा झाली, काय सांगाल?
आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली असून आम्ही नारायण आबा पाटील यांचे कार्यकर्ते असून त्यांनी आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली. नितीन राजे भोसले यांची मंडळी ते आमच्याबरोबर जिल्हा परिषद गटातनं उभा आहेत, मी पंचायत समितीला उभा आहे. मला एवढंच सांगायचं की आम्ही गेली 20 वर्ष नारायण आबाचं काम करतो, अगदी तळमळीने काम करतो. जे माझ्या समोर आता उमेदवार आहेत अजित विघ्ने, ते माझ्या ग्रामपंचायतीला विरोधात उभा होते. त्या टायमाला मी त्यांचा 813 मतांनी पराभव केला. आणि आता बी मी अगदी खात्रीपूर्वक सांगतो की 100% आता सुद्धा त्यांचा पराभवच करणार आहे, निवडूनच येणार आहे. अगदी काळ्या दगडाची रेग आहे. कारण आम्ही सुद्धा ते जरी वकील असले तरी आम्ही सुद्धा सामान्य कार्यकर्ते, आम्ही सुद्धा तळमळीने काम करतो, बरोबर पुत्र पोचतो, कुठल्याही सामाजिक कार्यात भाग घेतो, कुठला बी असू द्या, देवाधर्माचं कार्य असू द्या, स्वतः आम्ही माळकरी जनतेत सगळ्या करतो. माझा या भागातला संपर्क आहे सगळा. मी एक पंढरपूरचा वारकरी, गेले 20 वर्ष झालं आळंदी पंढरपूरची वारी करतो. देवाधर्मात असतो सगळ्या आमच्या सगळ्या परिसरात भजनी मंडळ असेल, सगळे असेल, सगळ्याशी माझा संपर्क आहे, जनतेशी माझा संपर्क आहे. मी अगदी तळमळी लोकांसाठी काम करतो. ज्या वेळेला सरपंच होतो तेव्हा ह्या कित्तूरमध्ये 40-40 वर्षाचा प्रश्न पडलेलं, इथं आरक्षित जागेच्या नोंदी असतील, ती नोंदी मी माझ्या काळात ओढून घेतल्या. मशानभूमी नव्हती.
आता आपण आपल्या इथं काय नेमके गणामध्ये काय नेमके महत्वाचे प्रश्न आहेत?
आता महत्वाचे प्रश्न कित्तूर 1 ते 2 नंबर रस्ता, गोयगावचा एक रस्ता आहे. तिथं आमच्या इथं एक कित्तूर नंबरला एक मोठं समाज मंदिर एक मोठं त्या आबांनी दिले. अक्षर समाज मंदिर 20 लाखाचा एक समाज निधी टाकलाय. गोयगावचा रस्ता बी आम्हाला, आम्ही काल गेलतो तर म्हणजे ते रस्ता सुद्धा आम्ही करून देतो अक्षरशः या 2-4 2 महिन्यात मार्गी लावतो म्हणलं सुद्धा रस्ता. केतूर ते देवेघान रस्ता ही खराब झालेला आहे, ती सुद्धा आबा अक्षरशः महिना 2 महिन्यात मार्गी लावतो म्हणल्यात. आणि हे सगळे कामं करायसाठीच आबांनी विकास आघाडीचा निर्णय घेतलाय. आदिनाथ कारखाना चालू व्हावा ह्याच्यासाठी आबांनी निर्णय घेतलाय. ही जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे कारखान्याचा. कुणी त्याच्यावर असं शेतकऱ्याला दबाव आणून असे मतं घ्यायचे काम कुणी करू नये. आदिनाथ कारखाना पुढल्या वर्षी चालू होणार आहे व्यवस्थित, त्याच्यासाठीच आबांनी सगळी धडपड चालू आहे. आबाची सगळ्या रस्त्याच्या कामासाठी धडपड चालू आहे. निधी आबाला भरपूर येणार आहे 4-4 एक महिना 2 महिन्यात आणि सगळ्या जनतेची कामं ही मार्गी लागणार आहे ती 100%. आणि आम्ही विकास आघाडीच्या मार्फत उभा राहिलोय, आम्ही 100% विजय होणार आहे, आम्ही खात्रीशीर सांगतो.
जे प्रचार दौरा करताय किंवा तुमच्या गणामध्ये तुम्ही फिरताय, मतदारांशी कशा प्रकारे आपला संपर्क होतोय किंवा कशा प्रकारे आपल्याला प्रतिसाद मिळतोय?
अक्षरशः आम्हाला प्रसाद मिळतोय लोकांचा की बाबा वहिनींना मी ह्या भागात 2 बऱ्याच जिल्हा परिषद सदस्य केलं.
आज आज आम्ही एवढं वहिनीसाठी धडपडून अक्षरशः वहिनीचा आम्हाला आज काय सहकार्य आहे? वहिनी आज तिकडे आबांच्या विरोधात आम्ही काम करून आज वहिनी तिकडे गेल्यात आज आम्हाला पाडायसाठी. आम्हाला बी ह्याचं कुठेतरी दुःख होते. आम्ही त्यांची रात्रंदिवस काम केले की कुठेतरी त्यांनी बी थोडा विचार करायला पाहिजे. त्यांना ना त्यांनी शांत थांबायला पाहिजे होतं. कुठेतरी कार्यकर्त्याचा विचार करायला पाहिजे, पण हे असे स्वार्थीपणा झालाय, असं करायला नको होतं.
वाटतंय का कुठेतरी याचा फटका तुम्हाला बसेल किंवा नेमकं काय जनतेचा काय विचार आहे का?
ह्याचा फटका आम्हाला बसणार नाही. जनतेच्या मनापासून आम्ही अक्षरशः मनापासून आम्ही जनते आम्हाला सहकार्य करायला तयार आहेत. आम्ही 101% निवडून येणार आहे, आम्ही खात्री देतो याची.
कोर्टी गटातून आणि तुमचे गण दोन गणामध्ये कशा प्रकारे वातावरण आहे?
आता कुर्टी गणात काय आम्ही जास्त फिरलो नाही, पण कित्तूर गणात आम्ही फिरलोय. आम्हाला भरपूर प्रतिसाद आहे लोकांचा. आम्ही 100% विजय होणार.
आबाच्या पॅनलला पूर्णपणे
आबाच्या पेनाला पूर्णपणे विजय करणार, बहुमत मिळेल.
बहुमत मिळेल.
आम्ही तुम्हाला 9 तारखेला अक्षरशः तुम्हाला गुलालच आमच्या अंगावर परत ह्याची गॅरंटी देतो आम्ही खात्रीशीर.